नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रशांत आवटे, प्रतिनिधी, NanoVita International Private Limited, Pune. माझा मोबाईल नंबर शहाऐंशी पंचवीस अठ्ठ्याण्णव झिरो एक अठ्ठ्याऐंशी. मी सोमनाथ जयवाळ, अं, कायगाव, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांच्या शेतामध्ये आलो होतो. आपण यांना आठ दिवसापूर्वी मरशा तीनशे एकोणसत्तर नॅनोविटा कंपनीचा सडसाठी, आद्रकेसाठी आपण डेमो दिला होता. त्याचा आपण रिझल्ट शेतकऱ्यांकडून जाणून घेऊया. आपलं नाव सांगा सर.
नमस्कार, मी सोमनाथ नागराव जयवळ, राहणार कायगाव, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. माझा मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पस्तीस पन्नास. मी आठ दिवस झाले होते मरशा सोडून. थोडं सडचा प्रॉब्लेम वाटला होता, कणकूजचा प्रॉब्लेम वाटला होता, तर मरशा तीनशे एकोणसत्तर हे ड्रिपना सोडलं होतं, मी डेमो दिला होता. तर शंभर टक्के याचा रिझल्ट असा आला की जी सड लागेल होती नॉर्मल, ती जागेवर थांबली आणि प्लॉटची एकदम ग्रीनरी आली. कलर तुम्ही पाहू शकता.
आपण शेतकऱ्यांसाठी काय सांगू शकता आपण याच्यासाठी?
मी असं म्हणजे माझ्या अनुभवाने असं सांगतो की तुम्ही पण हा शंभर टक्के हे औषध तुम्ही वापरू शकता, काहीच अडचण नाही याला वापरण्यासाठी. याचा शंभर टक्के रिझल्ट आहे.
आपण बघितलेलं आहे, हा पूर्ण तीस गुंठ्याचा प्लॉट आहे यांचा. आपण बघू शकता, पूर्ण ग्रीनरी आलेली आहे, पूर्ण पानं हिरवेगार झालेले आहेत. आपण अधिक माहितीसाठी नॅनोविटा कंपनी संपर्क साधू शकता नव्याण्णव तेवीस छत्तीस एक्क्याण्णव अठ्ठ्याऐंशी. धन्यवाद.